नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण maha TET साठी विचारले जाणारे गणिताचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं हाईप द्यायलाही विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण असेच आपले नवनवीन व्हिडिओ जेव्हा येतील तेव्हा त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर मग चला बघूया पहिला प्रश्न काय दिलेला आहे. 88 सेमी परिघ असलेल्या वर्तुळावरील कोणतेही चार बिंदू परस्परांशी जोडून तयार झालेल्या चौरसाकृतीची बाजू किती सेमी असेल? प्रश्न वरती डिस्प्ले होत आहे, प्रश्न बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणी बघा, आपल्याला देताना काय दिलेला आहे, पहिला तर परिघ दिलेला आहे जो की 88 सेमी आहे. ठीक आहे, त्याच्यावरून आपण काय काढू शकतो, त्रिज्या काढू शकतो. म्हणजे परिघाचं सूत्र काय असतं, तर 2 पाय आर बरोबर 88. ठीक आहे, 2 गुणिले 22/7 गुणिले आर बरोबर 88, म्हणजेच आर बरोबर 88 गुणिले 7. हा 7 काय झाला, गुणाकारात गेला आणि ज्या गुणाकारातल्या संख्या होत्या त्या काय गेलेल्या तिथं भागाकारात गेलेल्या आहेत. ठीक आहे, इथं बघा एक बे के बे, बेचोक 8, बेचोक 8 झाले, 22 एके 22, 22 दोन्ही 44 झालेले आहे. म्हणजेच आर किती आलं आपलं, तर 14 सेमी आलेलं आहे. ठीक आहे, आता बघा हा एक वर्तुळ आहे. ठीक आहे, आणि या वर्तुळात असा एक चौकोन दिलेला आहे आपल्याला. आता या चौकोनमध्ये आपण काय घेतलं, इथं काय दिली आपली त्रिज्या आता आपण काढली. जर व्यास काढायचा झाला म्हणजेच डी बरोबर काढलं तर 2 गुणिले आर होतील, म्हणजे 14 दोन्ही किती होतात आपले 28 इतके होतात, बरोबर आहे. तर आता या ठिकाणी बघा आपल्याला बाजू काढायच्या आहेत, म्हणजे आताच आपण ही बाजू पूर्ण काढली म्हणजे कर्ण काढलेला आहे, बरोबर आहे. प्रत्येक कोन हा काय असतो, 90 अंशाचा असतो, म्हणून काय केले आपण पायथागोरसच्या प्रमेयावरून. ठीक आहे, पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो आपल्याला, जर समजा आपण इथं ए बी सी घेतलं तर कोन बी हा किती दिलेला आहे आपल्याला, 90 अंश दिलेला आहे. ठीक आहे, तर त्यामुळे इथं काय झालं बघा, कर्णाचा वर्ग म्हणजेच काय असणार आहे, एसी चा वर्ग हा राहिलेल्या बाजू आहे त्या बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बाजू आपल्याला माहित नाहीये, पण चौरसाच्या बाजू ह्या काय असतात, समान असतात, त्यामुळे त्या ठिकाणी आपण एक्स एक्स घेतले. आता एसी चा वर्ग म्हणजेच आपण काय करणार आहे या ठिकाणी बघा, तर 28 चा वर्ग घेतला, एबी वर्ग म्हणजेच एक्स वर्ग, अधिक एक्स वर्ग या ठिकाणी आलेला. आता 28चा वर्ग हा काय असतो तर 784 आला, बरोबर आहे. एक्स वर्ग एक्स वर्ग म्हणजेच किती झाले, 2 एक्स वर्ग असते, कारण इथं सहगुणक काय असतो 1 1 असा असतो, बरोबर. आता हा 2 गुणाकारात होता, इकडे आल्यानंतर भागाकारात गेला, म्हणजे 784 भागिले 2 बरोबर एक्स वर्ग. भाग घालवला, बेत्रिक 6 1 राहिले, बे नव्वे 18 आणि बे दोन्ही 4, म्हणजेच एक्स वर्ग बरोबर 392 आले. आता 392 हा कशाचा वर्ग आहे का? नाही, तर वर्ग पद्धत काढायची म्हणजे वर्गमूळ काढायची एक सोपी पद्धत आहे, ती म्हणजेच काय काढायचं तर आपल्याला काय करायचं, अवयव काढून घ्यायचे आहेत. अवयव काढून घेतले तर इथं बघा बे के बे 1 राहिला, बे नव्वे 18 1 राहिले, बे सख 12. आता 196 हा कशाचा वर्ग आहे तर 14च आहे, बरोबर आहे. म्हणजे इथं 14 गुणिले 14 म्हणजे 14 1 14, हे आता माहितीवर आपण केलेलं आहे. मग आता काय करायचं, ह्यांचा एक ग्रुप करायचा, त्यातला एक 14 बाहेर काढायचा. म्हणजे आता ज्यावेळेला आपण वर्गमूळ लिहू त्यावेळेला काय येणार आहे बघा, 14 करणी चिन्हाच्या बाहेर येणार आहे, पण ह्याला अजून एक आहे का पार्टनर किंवा जोडीदार आहे का नाही, म्हणून ती संख्या आपण काय करतो वर्गमुळात लिहितो. म्हणजेच बाजू किती आली आपली, प्रत्येक बाजू ही 14 करणी 2 या ठिकाणी आलेली आहे. म्हणजेच यामध्ये बघा पर्याय क्रमांक 1 जो दिलेला आहे तो बरोबर पर्याय आहे. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडं, पण अजूनही तुम्ही व्हिडिओला जर लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हाईप द्यायलाही विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की आपली शिकवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटते आणि अजून तुम्हाला गणिताच्या कोणत्या टॉपिक वरती व्हिडिओ बघायला आवडतील तेही मला नक्की कमेंट करा. जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आहे बघा, थोडासा फिरवून विचारलेला आहे पण अत्यंत सोपा प्रश्न आहे हा. काय विचारलेला आहे बघा, तर प्रत्येकी 1.75 मीटर समान मापाचे तुकडे करण्यासाठी, ठीक आहे, प्रश्न वरती डिस्प्ले होतोय, प्रश्न तुम्ही एकदा वाचून घेत जा. म्हणजे इथं बघा काय सांगितलेलं आहे, प्रत्येकी 1.75 मीटर समान तुकडे आपल्याला या ठिकाणी करायचे आहेत, ठीक आहे. आणि करण्यासाठी 1.25 मीटर लांबीच्या दोरीचे दोन्ही टोके जुळवली. आता एकूण दोरीची लांबी किती आहे बघा, लांबी सव्वा एकोण किती आहे, 1.25 बरोबर आहे मीटर. तर त्या दोरीची जे दोन्ही टोकं आहेत ती दोन्ही टोकं मिळवली तर ती दोरी काय होईल आपली, निम्मी होईल, बरोबर आहे. निम्मी म्हणजे कसं, ते डबल दोरी होईल, पण जी दोरी आहे त्याचा निम्मा भाग होईल. आणि पुढे असं सांगितलेले आहे तर त्या दुपदरी दोरीला किती ठिकाणी कापावे लागेल. म्हणजे आता ही जर दोरी असेल तर ही दोरी आपण काय घेतली परत, म्हणजे इथून परत एकदा अशी फिरवली या टोकापर्यंत हे केली आणि आपल्याला काय करायचंय तर 1.75 मीटरचा एक भाग काढायचा आहे. असे एकूण किती भाग आपल्याला कट करावे लागतील, म्हणजे असं कट करताना काय करणार आहे, इथला एक भाग, इथला दोन, असे भाग आपल्याला कट करायचे आहेत, बरोबर आहे. तर ते या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल बघा, आता दोरी किती आहे आपली 19.25 झाली, सव्वा मीटर, 19.25 मीटर, बरोबर आहे. मग आता याला भागिले 2 केले, भागिले 2 केल्यामुळे इथं उत्तर किती आलं बघा, बे नव्वे 18, 1 राहिले, बे सख 12 झाले, परत 1 राहिला, बे दोन्ही 4, 1 राहिला. आता इथं दशांश चिन्ह असणार आहे ना आपलं, आणि बे पंचे 10, म्हणजेच आपल्याला दोरी किती मिळाली बघा, 9.625 इतकी दोरी मिळाली. आता या दोरीचे आपल्याला भाग काय करायचे आहेत तर 1.75 एवढा एक भाग आला पाहिजे, असे किती भाग तयार होतील हे आपल्याला विचारलेलं आहे. म्हणजे तिथं बघा काय झाले, 9.625 भागिले काय आले आपले 1.75 आले. जर दशांश चिन्ह तुम्हाला अवघड वाटत असेल तर एक काम करायचं, इथं बघा 1 2 3 आहे, इथं 1 2 आहे, म्हणून गुणिले बघा 1 2 केले तर वरती सुद्धा 1 2 केले तर काय होतं तर 2 दशांश चिन्ह घरी इकडे सरकतं, म्हणजे इथं काय आलं आपले 962.5 आले आणि छेदामध्ये काय येईल आपले 175 इतकं येईल. ठीक आहे, आता भाग घालवा. जर मोठ्या संख्येने तुम्हाला भाग घालवायला अवघड जात असेल तर छोट्या छोट्या संख्येने तुम्ही भाग घालवू शकता. म्हणजे जसं की बघा 5 त्रिक 15, किती राहिले आपले 2 राहिले, बरोबर आहे, आणि 5 5 25, 5 एके 5, 4 राहिले, 5 नव्वे 45, किती राहिले 1 राहिले, 5 दोन्ही 10, 2 राहिले, 5 5 25, दशांश चिन्ह इथंच येणार. ठीक आहे, परत एकदा 5 सत्ते 35, 7 आले, इथं 5 त्रिक 15, 4 आले, 5 आठे 40, 2 आले, 5 5 25. ठीक आहे, परत एकदा 7, 7 एके 7, 7 5 35, किती राहिले 3 राहिले, 7 5 35, म्हणजेच काय आले बघा तर 5.5 आले. पण आपल्याला 5.5 म्हणजे असा भाग करता येणार आहेत का नाही, म्हणजेच आपल्याला पूर्णांक संख्या लागणार आहे आणि पूर्णांक संख्या म्हणजेच काय तर एकूण किती भाग करावे लागणार आहेत आपल्याला, एकूण 5 भाग या ठिकाणी होतील त्या दोरीचे. म्हणजेच पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग, चौथा भाग, पाचवा भाग आणि शिल्लक राहिलेला भाग आपल्याला काय करायचंय सोडून द्यायचंय, कारण आपल्याला तो 1.75 इतका असणार आहे का नसणार आहे. म्हणजेच याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. ठीक आहे, कारण तिथे प्रश्न असा विचारला होता आपल्याला तर त्या दुपदरी दोरीला किती ठिकाणी कापावी लागेल, दुपदरी दोरी आपल्याला या ठिकाणी कापायची होती म्हणून. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला किती ठिकाणी कापावी लागेल ती दोरी, 5 ठिकाणी आपल्याला काय करायला लागेल, कापावी लागेल. म्हणजे इथं 5 भाग नाही देणार आपल्याला, तर 5 ठिकाणी आपल्याला दोरी कापावी लागणार आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या TET देणाऱ्या मित्रमैत्रिणींना आपले व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होईल. तिसरा प्रश्न बघतोय बघा, आणि आता या प्रश्नामध्ये दिसताना प्रश्न खूप अवघड दिसतोय पण तसं काही नाहीये, प्रश्न अत्यंत सोपा आहे. ठीक आहे, काय करायचंय बघा तर आपल्याला बॉडोमासचा जो नियम आहे तो नियम आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे आणि त्याच्यानंतरच हे गणित आपल्याला सोडवायचंय. बॉडोमासचा नियम काय सांगतो तर आधी ब्रॅकेट सॉल्व्ह करून घ्यायचे, ब्रॅकेटचे जे असणाऱ्या क्रिया आहेत ब्रॅकेट रिलेटेड त्या क्रिया पहिल्या पूर्ण करून घ्यायच्या नंतर भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या पद्धतीने आपण काय करायचंय, सोडवत जायचं आहे. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी गणित सोडवूया. इथं बघा, आता पहिल्यांदा वरती आपल्याला हे एक आणि हा एक कंस दिलेला आहे, ते दोन्ही पहिल्यांदा काय करू, कंस सोडवून घेऊया. ज्यावेळेला वजा वजा असतं त्यावेळेला काय होते, बेरीज होती. बेरीज केली तर इथे बघा 5 आणि 3 8 झाले, बरोबर आहे, आणि 3 आणि 2 5 झाले, आणि इथे किती आहे आपले 6.5 आहे. पण या दोघांच्यात वजाबाकी असणार आहे, कारण वजा वजा अधिक होतं पण चिन्ह वजाच येतं, म्हणजे 6.5 वजा 5.8 आले इथं. ठीक आहे, 5तून 8 जातात का, नाहीच जात, म्हणून इथं 15 झाले, इथं 5 झाले, 5 15तनं 8 गेले, 7 राहिले, म्हणजे इथं आले 0.7, कारण 5तनं 5 गेले 0 राहिले. म्हणजेच पहिल्या ह्याच्यात काय आले बघा इथं, तर 0.7 आले. गुणिले, ज्या वेळेला दोन कंस असतात त्यावेळेला त्यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं, सगळे इथं बेरजेचे चिन्ह असल्यामुळे बेरीज करून घ्यायची आहे. म्हणजेच बघा 2.25 म्हणजे 2.025, 0.025 आणि 3.02 असेल त्याच्या पुढे आपण एक शून्य लिहू शकतो. 5 आणि 5 काय झाले, 10 झाले, ह्याच्याला 1 आले, 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 1 7 आला. इथं दशांश चिन्ह दिला, 3 आणि 2 किती झाले बघा 5, म्हणजे 5.07 हे आलेलं आहे, म्हणजे 5.07 आलं. ठीक आहे, आता खालचे कंस सोडवायचे. इथं बघा या दोघांच्यात काय आहे, बेरीज आहे, म्हणजे इथं 1.08 आणि 1.04 केलं, 8 आणि 4 12, हातच्याला 1 3 आले, म्हणजे तिथं आले आपले 3.02 गुणिले. इथं आता या दोघांच्यात वजाबाकी आहे, म्हणजे इथं बघा 6.5 वजा 3.3, इथं आले 2, इथं आले 3, म्हणजे 3.02. ठीक आहे, वजा. आता हे वजाचं चिन्ह दिलं, ह्या दोघांची काय करायचे, बेरीज करायची. बेरीज म्हणजे तिथे बघा 2.025 अधिक 0.025, म्हणजे इथं 5 आणि 5 10, हातच्याला 1, इथं किती आले बघा 5 आले, इथं 2, म्हणजे 2.0 किती आले, 5 आले. ठीक आहे, मागचं सगळं इरेज केलेलं आहे आपण. इथं बघा 4.025 वजा 1.075 आहे, वजा बाकीचं चिन्ह असल्यामुळे वजा केलं, इथं आले 0, इथं झाले 12, इथं झाले 3, 12तनं 7 गेले 5 राहिले, इथं राहिले 2, म्हणजे परत एकदा इथं किती आले 2.5 आले. ठीक आहे, परत एकदा सोडवलं म्हणजेच काय करायला लागेल बघा आपल्याला, तर 5.7 गुणिले 0.7 करावं लागेल. तर इथं बघा 7 7 49, 4 आले, 5 7 35, 35 आणि 4 39 आलेलं आहे, पण 1 2 म्हणून दशांश चिन्ह इथं आलं म्हणून 3.099 आलेलं आहे. त्याच पद्धतीने इथं बघा 3.2 गुणिले 3.2 म्हणजेच वर्ग आहे इथं 3.2 गुणिले 3.2, 4 आले, 3 2 6 0 आले, 3 2 6 3 3 9, 4 6 12, हातचाल 1 आणि 10, म्हणजे तिथं 1024 आलेला आहे. पण दोन दशंक्यानंतर काय येणार आहे? दशांश येणार आहे पाठीमागून. ठीक आहे, वजा आता 25चा वर्ग हा 625 असतो, म्हणजे 6.025 आले. परत एकदा इथं बघा वजाबाकी केली, 6.025 केले, इथं 14 होते. ठीक आहे, इथं किती झाले? 1 झाले, इथं 9 झाले, इथं परत किती झाले? 11 झाले. 14तनं 5 गेले, किती राहिले? 9 राहिले. ठीक आहे, 11तनं 2 गेले, 9 राहिले, आणि 9तनं 6 गेले, 3 राहिले, म्हणजेच काय आले बघा 3.99 छेद ह्या दोघांची वजाबाकी 3.99 आली, म्हणजेच 1 काय आलेलं आहे उत्तर? 1 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पण अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा शिकवण्याची पद्धत कशी वाटते किंवा तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या प्रकारची गणित बघायला तुम्हाला आवडतील. ठीक आहे, आणि हाईप द्यायलाही विसरू नका. चौथा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. बघा काय सांगितलेलं आहे, प्रश्नवरती डिस्प्ले होतोय. एका आकृतीकृती बागेमध्ये असणाऱ्या आयताकृती मैदानाची लांबी 56 मीटर व रुंदी 42 मीटर आहे. वर्तुळाकृती बागेमध्ये काय आहे बघा, तर आयताकृती मैदान आहे. ठीक आहे, तर मैदानाचे चारही शिरोबिंदू वर्तुळाकृती जागेच्या परिघावर असतील तर, म्हणजे आकृती कशी दिलेली आहे बघा, हा आपला वर्तुळ आहे आणि हा आहे आपला आयत. ठीक आहे, आणि आयताचे हे जे चारही बिंदू आहेत ते काय आहेत आपले, तर वर्तुळावर आहेत. ओके, तर आता पुढे काय सांगितलेले बघा, लांबी किती दिलेली आपल्याला 56 मीटर दिलेली आहे आणि रुंदी जी आहे ती 42 मीटर इतकी दिलेली आहे. ठीक आहे, जर मैदानाचे चारही शिरोबिंदू वर्तुळाकार जागेच्या परिघावर असतील तर मैदान वगळता उर्वरित बागेचे क्षेत्रफळ किती चौरस मीटर असेल? म्हणजे हे जे आहे ते किती चौरस मीटर असणार आहे ते आपल्याला काढायचे. म्हणजे मगाशी जो प्रश्न आपल्याला विचारला होता, म्हणजे पहिला प्रश्न जो विचारला होता त्याच्या पूर्ण अपोजमध्ये हा प्रश्न आहे, म्हणजे उलट्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सोडवत जावं लागणार आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय दिलेले आहे बघा, लांबी आणि रुंदी दिलेली आहे, त्याच्यावरून आपण काय करू शकतो, कर्ण काढू शकतो. कर्णावरून आपण काय करू शकतो, त्रिज्या काढू शकतो. बघा कसं करायला लागेल आपल्याला, तर त्रिकोण, आता नावं देऊया इथं आपण A B C D. ठीक आहे, कुठला त्रिकोण घेतला आपण, तर BCD घेतला. तर कोन C बरोबर किती आहे, 90 आहे, म्हणजे पायथागोरसचा प्रमेय वापरू शकतो आपण. प्रमेयावरून ठीक आहे, काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय? तर या ठिकाणी बघा बीडीचा वर्ग हा काय असणार आहे, 56चा वर्ग अधिक 42चा वर्ग इतका असणार आहे, बरोबर आहे. मग आता इथे काय केले, हे बीडीचा वर्ग तसाच घेतला, 56चा वर्ग करूया. 56चा वर्ग किती असतो बघा, 56 गुणिले 56, साई साई 36, 3 आले, साई पंचे 30, 30 आणि 3 33 आले, 0 झाले, साई पंचे किती झाले 30, बरोबर, 3 आले, 5 5 25, 25 आणि 3 किती होतात आपले, तर 25 आणि 3 28 झाले, बरोबर का. त्यामुळे इथं आले बघा 6 3 8 3 11, हातच्याला 1 आणि इथं आले 31 36, म्हणून इथं आले 31 36 अधिक. आता 42चा वर्ग पण काढायला लागेल आपल्याला. 42चा वर्ग काय असणार आहे, 42 गुणिले 42, 4 4 दुनी 8 0, 4 दुनी 8, 4 चौक 16, 4 8 8 16, हातच्याला 1 7 आणि 1 म्हणजे 1764. या दोघांची बेरीज केली 3 1 3 6, 6 4 10, हातच्याला 1 4 10, हातच्याला 1 7 8 9 आणि इथं आले 4, म्हणजे इथं बघा बीडीचा वर्ग बरोबर 4900 म्हणजे 4900 इतका आलेला आहे. ठीक आहे, पण आता हे बीडीची पूर्ण लांबी आली म्हणजे आता इथं वर्गमूळ घेतलं तर बीडी बरोबर किती येणार आहे, 7 7 49 आणि इथला एक 0 म्हणजे 70 आले, बरोबर आहे. पण आपल्याला काय पडायचे, त्रिज्या. त्रिज्या ही काय निघाला आपला व्यास निघाला, म्हणजे 70 भागिले 2 केलं तर आपल्याला काय मिळणार आहे, त्रिज्या मिळणार आहे. म्हणजेच काय आले त्रिक 6 1 राहिले, बेपंचे 10 म्हणजे 35 आली त्रिज्या, ही काय आली 35 आली, बरोबर आहे. आता आपल्याला काय काढायचंय बघा, जो हा उर्वरित भाग आहे त्याचा एरिया काढायचा आहे, बरोबर आहे, म्हणजे क्षेत्रफळ काढायचंय. मग त्यासाठी आपल्याला आधी काय काढायला लागेल, वर्तुळाचे क्षेत्रफळ काढावे लागेल. काय असतं, पाय आर वर्ग म्हणजे 22/7 गुणिले आर किती आला आताच आपलं 35 आलं होतं, आर वर्ग असतं म्हणजे 35 गुणिले 35, 7 एके 7, 7 5 35, 22 पंचे 110 गुणिले 35. ठीक आहे, म्हणजे इथे परत एकदा 110 गुणिले 35, 35 0 0, 35 एके 35, 35 एके 35 म्हणजे 8 आणि हे 3 किती आले आपले बघा 3850 इतकं आलं. ठीक आहे, आता आपल्याला काय काढायला लागेल, आयताचे क्षेत्रफळ सुद्धा काढावे लागेल, बरोबर आहे. आयताचे क्षेत्रफळ हे काय असते, लांबी किती आहे 36 गुणिले रुंदी म्हणजे लांबी गुणिले रुंदी, म्हणजे परत एकदा आपल्याला काय करायला लागेल, 56 गुणिले 42, साई दोन्ही 12, हातच्याला 1, 5 2 10 आणि 1 11, 0, साई चौक 24, 2, 5 चौक 20 आणि 2 22, 2 5 3 2, 2352 आले. ठीक आहे, आता उर्वरित म्हणजेच उर्वरित भागाचे क्षेत्रफळ काय असणार आहे? आता समजा वर्तुळ आहे, त्या वर्तुळाच्या क्षेत्रफळातून आयताचे क्षेत्रफळ वजा केले म्हणजे 3850 वजा 2352 म्हणजेच काय केलं बघा, 3850 वजा 2352 वजा केले, 8 आले, हातच्याला 1 आला, 15तनं 6 गेले, 9 राहिले, हातच्याला 1 आला, 8तनं 4 गेले, 4 राहिले आणि 1 म्हणजे 1400 किती आलेले 98 आलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 4 दिलेला आहे, तो पर्याय बरोबर आहे. ठीक आहे, आता जाऊया आपण पुढच्या प्रश्नाकडे. पाचवा प्रश्न बघतोय जो की खूप वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे, पण अत्यंत सोपा प्रश्नही आहे जर तुम्ही तो व्यवस्थित वाचला तर. ठीक आहे, प्रश्न काय आहे बघा, सविताचे मासिक वेतन रुपये 10,000 असून, सविताचे मासिक वेतन हे किती दिलेलं आहे आपल्याला, तर 10,000 रुपये दिलेले आहे. ठीक आहे, ते वेदिकाच्या मासिक वेतनाच्या सव्वा पट आहे. ठीक आहे, आता सव्वा म्हणजेच किती असतं बघा, 1.1/4 म्हणजेच किती झालं, 4 1 4 आणि 1 5, 5/4 झाले, बरोबर आहे. तर त्यांनी काय अट सांगितलेली आहे, वेदिकाचे मासिक वेतनाच्या सव्वा पट आहे. कुणाचं, तर सविताचे मासिक वेतन, म्हणजे सविताचे मासिक वेतन बरोबर हे काय आहे, तर 5/4 पट कुणाच्या आहे, तर वेदिकाच्या. ठीक आहे, मासिक वेतन, ठीक आहे, मासिक वेतन आहे. आता इथं सविताचं वेतन किती दिलेलं आहे आपल्याला, तर 10,000 रुपये दिलेलं आहे गुणिले, आता हे 5/4 होतं, आता जे भागाकारात होतं ते गुणाकारात आलं आणि जे गुणाकारात होतं ते भागाकारात आलं, हे काय मिळणार आहे आपल्याला, तर वेदिकाचे मासिक वेतन. ठीक आहे, इथं बघा भाग घालवला 5 2 10, 5 0 0 5 0 0 5 0 0, 4 2 8 म्हणजे 8,000 इतकं कुणाचं आलं, वेदिकाचे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा आपल्याला, तर वेदिकाच्या मासिक वेतनाची रक्कम, आता वेदिकाची दिलेली आहे बरोबर आहे, तर वेदिकाची मासिक वेतन हे काय सांगितलेलं आहे, तर आसियाच्या मासिक वेतनाच्या दुप्पट आहे, बरोबर आहे. म्हणजे हिचं जे उत्पन्न आहे ते आसियाचं जेवढं उत्पन्न आहे त्याच्या दुप्पट आहे. आता याच्यावरून आसियाचं हे काढू शकतो आपण. वेदिकाचं किती आहे आपले, 8,000 आहेत, बरोबर आहे, भागिले 2 बरोबर काय मिळेल आपल्याला, तर आसिया मिळेल. ठीक आहे, हे डायरेक्ट पण तुम्ही करू शकला असता, पण तुम्हाला स्टेप वाईज कसं सोडवायचं हे माहिती नसेल म्हणून मी स्टेप वाईज सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. बे चौक 8, बे 0 0, बे 0 0 आणि बे 0 0 म्हणजे किती आले आसियाचं, तर 4,000 आलं, बरोबर आहे.
आसिया. आता पुढे प्रश्न काय विचारलाय बघा, तर सविता व आसिया यांच्या मासिक वेतनातील फरक किती रुपये आहे? सविताचं मासिक वेतन किती होतं आपलं? तर 10,000 होते, बरोबर आहे. आणि आसियाचं किती होतं? तर 4,000 होतं. त्यांच्यातील फरक म्हणजेच वजाबाकी करायची आहे आपल्याला, म्हणजे इथं आले 0 0 0 6, म्हणजे 6,000 इतका फरक आहे. आणि या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक 1 दिलेला आहे जो की बरोबर पर्याय आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ आपण संपवत आहोत. असेच आपण नवनवीन व्हिडिओ रोजच्या भागात घेऊन येणार आहे, त्यामुळे अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन मला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, चला तर मग उद्या भेटू उद्याच्या भागात असेच वेगवेगळ्या प्रकारची गणित घेऊन. याच्या व्यतिरिक्त अजून कोणत्या पद्धतीची तुम्हाला गणित शिकायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि याच पद्धतीची जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आपण दिलेली आहे, ती व्हिडिओ तुम्ही बघू शकता. धन्यवाद.